वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा हा क्षण साधा नाही, कारण आज तुम्ही ऐकणार आहात तुमच्या आयुष्यात होणाऱ्या मोठ्या आणि शांत पण निर्णायक बदलाची चाहूल. वृषभ रास म्हणजे संयम, वृषभ रास म्हणजे स्थैर्य आणि वृषभ रास म्हणजे हळूहळू पण ठामपणे यश मिळवणारी शक्ती. तुम्ही कमी बोलता, पण जे ठरवता ते पूर्ण करता. तुम्ही गाजत नाही, पण टिकता. गेल्या काही दिवसांत तुम्ही खूप काही सहन केलं. मनात न सांगितलेल्या भावना, आर्थिक ताण आणि जबाबदाऱ्यांचं ओझं. पण आता विश्व तुमच्यासाठी एक शांत पण अत्यंत प्रभावी संदेश देत आहे. उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून वृषभ राशीचं नशीब हळूहळू पण ठामपणे चमकायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिल त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. ज्या गोष्टी अडकल्या होत्या, जिथे संयमाची परीक्षा चालू होती आणि ज्या ठिकाणी कधी होणार हा प्रश्न होता, त्यांना आता उत्तर मिळणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि शुक्र जेव्हा कृपा करतो तेव्हा आयुष्यात सुख, पैसा, स्थैर्य आणि समाधान एकत्र येतात. उद्या 9:30 वाजल्यानंतर आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये ठाम प्रगती, कुटुंबात शांतता, प्रेमात गोडवा आणि मनाला समाधान एकामागोमाग एक दिसू लागतील. आजपर्यंत जे लोक तुम्हाला हळू म्हणत होते, उद्यापासून त्यांनाच तुमची स्थिर यशस्वी वाटचाल प्रेरणा देईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे जे ऐकणार आहात ते तुमचं मन शांत करेल, तुमचा आत्मविश्वास वाढवेल आणि तुम्हाला जाणवून देईल तुमची वेळ सुरू झाली आहे. चला तर मग वृषभ राशीसाठी सुरू होणाऱ्या या स्थिर, शुभ आणि समाधानकारक काळाची सुरुवात करूया. 1. आर्थिक स्थैर्य आणि धनवृद्धीची शांत पण ठाम सुरुवात. वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या आर्थिक आयुष्यात एक स्थिर आणि दिलासादायक बदल सुरू होत आहे. गेल्या काही काळात पैसा येत असूनही तो टिकत नव्हता, खर्च वाढले होते किंवा काही अडकलेले व्यवहार मनाला अस्वस्थ करत होते. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की आर्थिक परिस्थिती हळूहळू पण ठामपणे सुधारू लागेल.
ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या धनभावावर शुभग्रहांचा प्रभाव वाढत आहे. यामुळे अडकलेले पैसे मिळण्याचे, थांबलेले व्यवहार पूर्ण होण्याचे आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडण्याचे संकेत आहेत. अचानक मोठा लाभ नसेल, पण नियमित आणि स्थिर पैसा येण्याची सुरुवात नक्की होईल.
नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिक दिलासा देणारा आहे. पगार वेळेवर मिळणे, अतिरिक्त उत्पन्नाची संधी, बोनस किंवा भत्त्याबाबत सकारात्मक चर्चा सुरू होऊ शकते. जे खर्च अचानक वाढले होते त्यावर नियंत्रण येईल आणि आर्थिक नियोजन सुधारेल. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या व्यक्तींना हळूहळू पण निश्चित लाभ दिसतील. जुने ग्राहक परत येणे, विश्वासू व्यवहार वाढणे आणि अडकलेली पेमेंट मिळण्याचे योग आहेत. घाईघाईत निर्णय न घेता शांतपणे पावलं टाकल्यास हा काळ तुम्हाला मजबूत आर्थिक पाया देऊ शकतो. या काळातील सर्वात मोठा फायदा म्हणजे आर्थिक स्थैर्य. पैसे येतीलच, पण ते योग्य ठिकाणी वापरण्याची समजही वाढेल. बचत, गुंतवणूक आणि भविष्यासाठी नियोजन करण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे मनावरचं आर्थिक ओझं कमी होईल. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात धनवृद्धी, स्थैर्य आणि समाधान यांची शांत पण प्रभावी सुरुवात होत आहे. नशीब गाजणार नाही, पण नक्की साथ देणार आहे. 2. करिअरमध्ये स्थिर प्रगती आणि विश्वासार्ह यश. वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 पासून तुमच्या करिअर आणि कामधंद्यात एक स्थिर, सकारात्मक आणि विश्वास देणारा टप्पा सुरू होत आहे. गेल्या काही काळात तुम्ही शांतपणे मेहनत करत होता, जबाबदाऱ्या पेलत होता, पण त्याची थेट दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे मनात थोडी नाराजी होती. पण आता ग्रहस्थिती हळूहळू तुमच्या बाजूनं फिरत आहे. वृषभ राशीच्या कर्मभावावर शुभग्रहांचा प्रभाव वाढत असल्यानं तुमच्या कामात स्थिरता येईल. वरिष्ठ अधिकारी, बॉस किंवा सहकारी तुमच्यावर अधिक विश्वास दाखवतील. जे काम तुम्हाला सोपवलं जाईल ते तुम्ही जबाबदारीनं पूर्ण कराल आणि त्यामुळे तुमची प्रतिमा मजबूत होईल. अचानक मोठे बदल नसले तरी पुढील प्रगतीचा पाया आता तयार होत आहे. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ सुरक्षिततेची भावना देणारा आहे. नोकरीत स्थैर्य, कामाचा ताण कमी होणे, तसेच पगार किंवा पदाशी संबंधित सकारात्मक चर्चा सुरू होऊ शकते. काही जणांना नवीन जबाबदारी मिळेल, जी भविष्यात पदोन्नतीसाठी उपयुक्त ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ संयमाचा आणि नियोजनाचा आहे. हळूहळू ग्राहक वाढतील, कामाची गुणवत्ता सुधारेल आणि विश्वासार्हतेमुळे व्यवसाय मजबूत होईल. घाईघाईने जोखीम न घेता ठरवलेली दिशा पाळल्यास चांगले परिणाम मिळतील. या काळात तुमचा आत्मविश्वास शांत पण मजबूत राहील. वृषभ राशीची खासियत म्हणजे सातत्य आणि उद्यापासून हे सातत्यच तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरेल. कामात गडबड न करता ठाम पावलं टाकल्यास यश नक्की मिळेल. एकूणच पाहता उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या करिअरमध्ये स्थिर प्रगती, विश्वास आणि सुरक्षिततेचा नवा अध्याय सुरू होत आहे. हे यश कदाचित गाजणार नाही, पण दीर्घकाळ टिकणार आहे. 3. कुटुंबातील सुख, शांतता आणि नात्यांमध्ये मजबूती. वृषभ राशी.
वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 पासून तुमच्या घरगुती आणि कौटुंबिक आयुष्यात एक दिलासादायक बदल जाणवू लागेल. गेल्या काही काळात घरात मतभेद, जबाबदाऱ्यांचा ताण किंवा न बोललेले प्रश्न मनात साठून राहिले होते. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की घरात हळूहळू शांतता आणि समजूतदारपणा वाढू लागेल.
कुटुंबातील सदस्यांशी संवाद सुधारेल. जे गैरसमज किंवा दुरावा निर्माण झाला होता तो बोलून मिटवण्याची संधी मिळेल. आई-वडील, भावंडे किंवा जोडीदार यांच्याशी नातेसंबंध अधिक घट्ट होतील. घरात एकमेकांना आधार देण्याची भावना वाढेल. या काळात घराशी संबंधित एखादी शुभ बातमी मिळू शकते. मंगळ प्रसंगाची चर्चा, नवे निर्णय, घरात बदल किंवा सुधारणा यांचे योग दिसत आहेत. काही लोकांसाठी घर, जमीन, वाहन किंवा कौटुंबिक मालमत्तेशी संबंधित विषय मार्गी लागण्याची शक्यता आहे. वृषभ राशीला स्थैर्य आणि सुरक्षितता प्रिय असते. उद्यापासून घरातील वातावरण अधिक सुरक्षित आणि सकारात्मक वाटेल. मनाला आधार मिळेल आणि बाहेरच्या जगातील ताण घरात शिरणार नाही अशी भावना निर्माण होईल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. पूर्वीचे वाद, कटुता किंवा गैरसमज दूर होऊन पुन्हा जवळीक वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या संयमी आणि समजूतदार वागण्यामुळे कुटुंबातील वातावरण संतुलित राहील. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात कौटुंबिक सुख, भावनिक स्थैर्य आणि नात्यांमध्ये मजबूती यांचा शांत पण सुंदर काळ सुरू होत आहे. घर म्हणजे आधार ही भावना पुन्हा एकदा ठळक होईल. 4. प्रेम, वैवाहिक जीवन आणि भावनिक समाधान. वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या प्रेमजीवनात आणि वैवाहिक नात्यांमध्ये शांत पण खोल परिणाम करणारे बदल दिसू लागतील. गेल्या काही काळात भावना असूनही त्या व्यक्त न होणं, अपेक्षा वाढणं किंवा संवादाची कमी यामुळे नात्यात थोडी दुरावा जाणवत होता. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की हे अंतर हळूहळू कमी होईल. विवाहित वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ समजूतदारपणा आणि स्थैर्य देणारा आहे. जोडीदारासोबतचा संवाद अधिक मोकळा होईल, छोटे मतभेद मिटतील आणि नात्यात विश्वास वाढेल. एकमेकांना आधार देण्याची भावना अधिक मजबूत होईल, ज्यामुळे वैवाहिक आयुष्यात समाधान मिळेल. प्रेमसंबंधात असलेल्या वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ गोडवा आणणारा आहे. अचानक भेट, मनमोकळा संवाद, प्रेमळ शब्द किंवा छोटं सरप्राईज यामुळे नातं अधिक घट्ट होईल. ज्या व्यक्तीकडून प्रतिसाद अपेक्षित होता त्याच्याकडून सकारात्मक संकेत मिळण्याची शक्यता आहे.
अविवाहित वृषभ राशीच्या लोकांसाठीही हा काळ शुभ आहे. नवीन ओळख, स्थिर नात्याची सुरुवात किंवा लग्नासंबंधित चर्चा पुढे सरकण्याचे योग आहेत. कुटुंबाचाही पाठिंबा मिळेल, ज्यामुळे निर्णय घेणं सोपं जाईल. या काळात भावनिक समाधान वाढेल. राग, हट्ट किंवा मनात साचलेली नाराजी कमी होऊन प्रेम, संयम आणि समजूतदारपणा वाढेल. वृषभ राशीच्या स्वभावातील स्थिरता उद्यापासून नात्यांना अधिक सुरक्षित आणि मजबूत बनवेल. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा, स्थैर्य आणि भावनिक समाधानाची नवी सुरुवात होणार आहे. नाती अधिक खोल आणि विश्वासार्ह होतील.
5. आरोग्य, ऊर्जा आणि मानसिक शांततेत सुधारणा. वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या आरोग्याशी संबंधित बाबींमध्ये हळूहळू पण सकारात्मक बदल जाणवू लागतील. गेल्या काही काळात शरीर थकलेलं वाटणं, आळस, पचनाशी संबंधित तक्रारी किंवा झोपेची अस्वस्थता जाणवत होती. पण आता ग्रहस्थिती अनुकूल होत असल्याने शरीराला पुन्हा संतुलन मिळू लागेल. शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सुधारणा दर्शवणारा आहे. दिनचर्येत थोडे बदल, योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेतल्यास त्याचा चांगला परिणाम दिसेल. जुन्या तक्रारी हळूहळू कमी होतील आणि शरीर अधिक स्थिर व तंदुरुस्त वाटेल. मानसिक आरोग्याच्या बाबतीत मोठा दिलासा मिळेल. अनावश्यक चिंता, भीती किंवा सततचे विचार कमी होतील. मन शांत राहील आणि विचार अधिक स्पष्ट होतील. त्यामुळे निर्णय घेणं सोपं जाईल आणि आत्मविश्वास वाढेल. वृषभ राशीला स्थैर्य आणि सुरक्षितता महत्त्वाची असते. उद्यापासून मनाला एक सुरक्षित आणि संतुलित भावना मिळेल. कामाचा ताण किंवा बाहेरच्या अडचणी मनावर जड वाटणार नाहीत. या काळात ध्यान, प्रार्थना किंवा मनाला आनंद देणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालवण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे मन आणि शरीर यांचा समतोल अधिक चांगला राहील. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 वाजल्यानंतर वृषभ राशीच्या आयुष्यात आरोग्य, ऊर्जा आणि मानसिक शांततेचा स्थिर काळ सुरू होत आहे. शरीर साथ देईल आणि मन शांत राहील, हीच या काळाची खरी भेट आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमची ताकद तुमच्या शांततेत आहे, तुमचं यश तुमच्या संयमात आहे आणि तुमचं नशीब तुमच्या सातत्यात आहे. आजपर्यंत तुम्ही जे सहन केलत, जे गप्प राहून पेललत आणि जे मनात ठेवून पुढे चालत राहिलात, त्याचाच परिणाम आता दिसायला सुरुवात होणार आहे.
लक्षात ठेवा, हळू चालणारा माणूसच सगळ्यात दूरपर्यंत पोहोचतो. तुमचा मार्ग कदाचित शांत आहे, पण तो बरोबर आहे. विश्व तुमची परीक्षा घेत नव्हतं, ते तुम्हाला मजबूत बनवत होतं. आता त्याच ताकदीला योग्य दिशा आणि योग्य वेळ मिळत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, घाई करू नका आणि सुरू असलेल्या बदलांवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी स्थैर्य, समाधान आणि सुरक्षिततेचा काळ हळूहळू पण नक्की सुरू झाला आहे. तुमची वेळ आली आहे. शांतपणे, ठामपणे आणि आत्मविश्वासाने पुढे चला. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही जे ऐकलत ते फक्त शब्द नाहीत, ते तुमच्या आयुष्यात सुरू होणाऱ्या स्थिर आणि समाधानकारक काळाची निशाणी आहे. उद्या 9:30 वाजल्यापासून तुमचं नशीब गोंगाट न करता हळूहळू पण ठामपणे तुमच्या बाजूने वळू लागेल. आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये विश्वासार्ह प्रगती, कुटुंबातील शांतता, प्रेमात गोडवा आणि मनाला समाधान हे सगळं तुमच्यासाठी एकत्र येत आहे. तुमची खासियत म्हणजे संयम आणि त्याच संयमाचं फळ आता मिळायला सुरुवात होणार आहे. घाई करू नका, स्वतःवर शंका घेऊ नका आणि सुरू असलेल्या बदलांवर विश्वास ठेवा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देत असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच सकारात्मक, शांत आणि अचूक संदेश आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटूया एका नव्या शुभ संकेतासोबत. शांत रहा, ठाम रहा, वृषभ राशीचं नशीब साथ देत आहे.